आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा.
सत्तावीस महिने आम्ही बिना पगारशी काम केला आणि त्यांनी मोबदला पूर्ण मिळवून दिला. नाव विजय आहे, पण कामात पण विजय आहेत ते.
सत्तावीस महिने पगार नसतानाही एकत्र राहिले. जमल्यानुसार एका महिन्यामध्ये आम्ही त्यांचं काम करून दिलं. एम I D C मध्ये अनेक कामगारांवर अन्याय होत असतात. आजही दहा हजार, बारा हजार, तेरा हजार रुपयाने कामं करतात.
ना आम्ही कुठेही कुठल्याही धमक्यांना आणि कुठल्याही दादागिरीला आम्ही कधी मागे हटलेलो नाही.
राष्ट्रीय एकता कामगार संघटनेचा, राष्ट्रीय एकता कामगार संघटनेचा, राष्ट्रीय एकता कामगार संघटनेचा. अरे कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
नवी मुंबई परिसरातील कामगारांच्या न्याय हक्कासाठी सातत्याने लढा देणारी राष्ट्रीय एकता आणि माथाडी ट्रान्सपोर्ट कामगार संघटनेच्या माध्यमातून पनवेल तालुका अध्यक्ष विजयदादा पाटील यांच्या विश्वासावर नागझरी व उसाटणे येथील रियल्म प्रॉपर्टी प्रायव्हेट लिमिटेड आणि दमानी शिपिंग प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत नवीन कामगार युनियनची स्थापना करण्यात आली. यावेळी विजयदादा पाटील यांच्या हस्ते रिबीन कापून उद्घाटन झाले. याप्रसंगी अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन कामगारांच्या अडचणी व मागण्यांचे निवेदन कंपनी व्यवस्थापनाकडे देण्यात आले. संघटनेच्या या उपक्रमामुळे पनवेल परिसरासह संपूर्ण महाराष्ट्रात कामगारांच्या प्रश्नांना नवा आवाज मिळत आहे. विजयदादा पाटील यांनी याप्रसंगी सांगितले की, आमच्या युनियनशी संबंधित कोणत्याही कंपनीत कामगारांवर अन्याय झाला किंवा वाकड्या नजरेने पाहिले गेले तर आम्ही आंदोलनाद्वारे धडा शिकवून कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी सदैव तयार आहोत. या कार्यक्रमात नागझरी आणि उसाटणे येथे संघटनेच्या दोन शाखांचे उद्घाटन करण्यात आले. संस्थेचे फलक लावून, रिबीन कापून, श्रीफळ वाढवून हा सोहळा पार पडला. यावेळी संघाध्यक्ष विश्वनाथ भुवड, महासचिव प्रमुख दिनेश होजगे, पनवेल तालुका अध्यक्ष विजयदादा पाटील, उपाध्यक्ष जीवन पाटील, पनवेल तालुका सचिव वैभव भोईर तसेच स्थानिक पदाधिकारी योगेश म्हात्रे, अरुण म्हात्रे यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
आपल्या नेतृत्वाखाली आज दोन अ, कंपन्यांमध्ये संघटनेची स्थापना झालेली आहे. काय भावना व्यक्त करा, पुढची रणनीती कशा प्रकारची असणार?
खरं तर या ठिकाणी येथील कामगारांचं मी खरं तर पहिला तर आभार मानतो की या लोकांनी एक संघ होऊन आमच्या संघटनेमध्ये सभासद झाले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि या ठिकाणी आपल्या परिसरामध्ये आपण जर बघितले तर अनेक कामगार लोकांना प्रत्येक सोयीसुविधेपासून वंचित ठेवलं जाते. कामगार संघटनेला एकत्र येऊन देत नाही, यांना विभाजित करण्याचं काम करतात. कोणाला तरी एखाद्या कामगाराला आमिष देऊन, दुसऱ्या कामगाराला काहीतरी प्रलोभन देऊन मग यांना एक संघ होऊन देत नाही. पण अशा लोकांना आम्ही आता जनजागृती करतो, कामगारांना तुमचा अधिकार काय आणि तुम्ही कशा पद्धतीनं कंपनीबरोबर लढला तर तुमचा फायदा होईल ते आम्ही त्यांना दाखवून देतो.
या संघटनेमध्ये येण्याच्या अगोदर कामगारांची काय समस्या होती आणि आता संघटनेमध्ये आल्यानंतर तुम्ही कशा प्रकारे त्याला मार्ग देणार आहात?
खरं तर या ठिकाणी Taloja M I D C हा तलोजा एम I D सीचा एरिया आहे. या एम I D सीमध्ये अनेक कामगारांवर अन्याय होत असतात. अनेक कामगारांना पगार दिला जात नाही, कॉन्ट्रॅक्टर करणं त्यांची पिळवणूक होते. तीन तीन सहा सहा महिने त्यांना कामावर कामं करूनही त्यांना पगार दिली जात नाही. मग अशी लोक आमच्याकडे यायची की दादा माझा पगार थांबवलाय, मला या कंपनीतनं आम्हाला अचानकपणे काढलं, कोणती माहिती देता न देता काढलं. तर खरं तर मी कामगार संघटनेचं काम करण्यासाठी मला खरं तर चालना नव्हती, मला काय पर्याय नव्हता. आणि दोन हजार वीस मध्ये मला आठवलं की दोन हजार वीस मध्ये मी राष्ट्रीय एकता स- कामगार संघटनेचे जे पदाधिकारी आहेत यांच्यासोबत दमानी शिपिंग कंपनीचे कंप्लेंट नेली होती आणि ते त्यांनी मला सॉल्व्ह करून दिली. अचानक आमची भेट झाली पुन्हा एकदा आणि आम्ही विचार केला की आपण Taloja M I D C आणि पनवेलमध्ये आपली संघटना वाढवायचं आहे. जे कामगार आहेत त्यांना त्या त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या आपण त्या त्यांच्या समस्या मांडू आणि त्यांच्यासाठी आपण लढा देऊ. तर मला त्यांचे अं, त्यांनी जे दिलेलं मला अं, हे आवडलं, मी त्यांना लगेच होकार दिला. त्यांनी मला पनवेल तालुका अध्यक्ष म्हणून माझी नेमणूक केली त्यांच्या संघटनेमध्ये आणि त्या पनवेल तालुका अध्यक्ष म्हणून मी या संघटनेचं काम करतोय. आणि जे जे कामगार कामगारांवर अन्याय होतो, अत्याचार होतोय, त्या लोकांना शोषित केलं जात आहे, अशा कामगारांना एकत्रित करून मी अ, त्यांच्या कंपनीमध्ये युनियन ठोकून आम्ही काम करतोय.
पाहायला गेलं तर सर, जे कामगार आहेत त्यांना युनियन बद्दल माहिती नाहीये किंवा युनियनचा काय फायदा होतो माहित नाही, अशा कामगारांना काय आव्हान कराल?
आता खरं तर मी बघितलं, आता जे आपण या युनियन जे ठोकलेले आहे कंपनीच्या विरोधात, या कंपनीमध्ये खरं तर बारा बारा पंधरा पंधरा वर्षे पोरं पोरं कामं करतात. आजही दहा हजार बारा हजार तेरा हजार रुपयाने कामं करतात. आता तुम्ही सांगा, जर सहा महिन्यामध्ये कंपनीला प- कामगारांना परमनंट घेण्या घ्यायला पाहिजे, कायमस्वरूपी घ्यावं लागतं, त्यांना P F E S I C द्यावं लागतं. हो, शंभर टक्के उभा राहणार आहेत. आणि ज्या ज्या कामगारांवर अन्याय होतो ते जर आमच्याकडे आले, आमच्या समोर समस्या मांडल्या तर आम्ही त्यांच्यासाठी शंभर टक्के उभं राहू. खरं तर नऊ महिने पत्रव्यवहार करणं आणि त्याच्यानंतर श्रेय घे- घेणं हे खरं तर अ, सोपं नव्हतं, परंतु यांची तिघांची एकी आणि सत्तावीस महिने पगार नसतानाही एकत्र राहिले. कंपनीच्या कंपनीने एकाला घेऊन आमिष देण्याचा प्रयत्न केला, आम्हालाही खरं तर आमिष भेटलं, पण कुठल्याही आमिषाला बली न पडल्यामुळं त्यांचं काम झालं. खरं तर ते अ, प्रशांत ठाकरे ठाकूर साहेबांकडे पण गेले होते, त्यांच्याकडे पण आठ महिने ते रेटे मारले, परंतु त्यांच्याकडनं कुठल्याही प्रकारचं काम झालं नाही. आपल्याकडे पण आल्यानंतर ज्यावेळी आमचं काम शेवटच्या टप्प्यामध्ये आला त्यावेळी यांना आमिष दाखवली का तुम्ही आमच्याकडे नका, तुम्ही यांच्याकडे नका, तुम्ही या युनियनकडे जा किंवा दुसऱ्याकडे जा, तुमचं काम होईल. परंतु मी त्यांना आश्वासित केलं की कुठल्याही प्रकारचं तुम्ही आता काम तुमचं होण्या होण्यासारखं आहे, जवळ आलेलं आहे, तुम्ही कुठल्याही आमिषाला बली पडू नका, तुमचं काम होतोय. आणि एका महिन्या त्यांच्या बोलण्यानुसार एका महिन्यामध्ये आम्ही त्यांचं काम करून दिलं आणि खरंच ते मला तेव्हापासून त्यांचा माझ्यावर जो विश्वास बसलाय त्यामुळे त्यावेळी तीन जण होती, आज ते लोक अठरा जण झाले. म्हणजे कामगारांची संख्या आमच्याकडे आमच्या विश्वासाने वाढतीये.
मध्ये विविध संघटना आहेत कामगारांच्या, पण अ, राष्ट्रीय एकता कामगार संघटना निवडण्याची पार्श्वभूमी का आली, का निवडली?
कारण की अं, मला जवळजवळ अं, सत्तावीस महिने मी वंचित होतो. पहिल्या सहा महिने झाले ते मला, सहा महिने कारण मी पगार देत नव्हता. मला डायरेक्ट लेटर घरी पाठवला, चेक पोस्टामध्ये चेक मालकाने घरी पाठवला होता विनाकारण, काय कारण नसतं, मला रिझाईन लेटर दिला डायरेक्ट. तर मी त्या म- त्या संदर्भात मी आमदारांकडे गेलो. आमदारांकडे गेलो तर आमदारांनी काय सांगितलं, मिटिंग लावली आमची, मिटिंग लावली तर मग आमदारांनी सांगितलं, त्याला मालकाने सांगितलं का मी याला परत कामाला ठेवीन, सात महिन्याचा पगार देणार नाही. तर मी बोललो असं कसं जमेल, सात महिन्याचा पगार नाही येणार, मी तर काम करतोय, काम केलं मी, पगार तर घेणार. मग त्यांना बोललो मी का नाही तुम्हाला जमत तर सोडून द्या विषय. तर ते तुम्ही निघून आलो. नंतर मी यांच्याकडे गेलो, यांच्याकडे गेलो, विजय पाटील साहेबांकडे गेलो. तर त्यांनी सांगितलं, त्यांनी पाठपुरावा चालू केला. नंतर मग सहा सत्तावीस महिने आम्ही बिना पगारशी काम केला आणि त्यांनी मोबदला पूर्ण मिळवून दिला. हा विजय आहे, पण कामात पण विजय आहेत ते. त्या काम विजयच करून देणार आपल्याला. आणि आता शंभर टक्के नाही, दोनशे टक्के काम करून देणार ते, माझा विश्वास आहे.
सर्व कामगार ठामपणे विजयदादाच्या पाठीवर खंबीरपणे उभे राहणार.
हा शंभर टक्के नाही, दोनशे टक्के खंबीरपणे उभे आहात आम्ही.
राष्ट्रीय एकता कामगार संघटनेचे काम करत असताना आज तळोजा पनवेलमध्ये जो कामाला वेगवेगळ्या पद्धतीचा जो अनुभव आलेला आहे, त्या अनुभवामुळे आम्हाला हे माहीत पडलं आहे की इथे जे कामगार काम करत आहेत ते सगळ्या त्यांच्या सुखसुविधेपासून वंचित आहेत. त्याच्यासाठी विजय पाटील साहेब हे आमच्याशी जुळले आणि विजय पाटील साहेब आज कामगारांच्या न्याय हक्कासाठी आम्हाला सोबत घेऊन आम्ही एकत्र काम करत आहोत. तर विजय पाटील साहेबांचे त्याच्या अ, अभिनंदन त्यासाठी.
तर पाहायला गेलं तर कामगारांच्या अनेक संघटना आहेत, अनेक युनियन आहेत, पण आपल्या युनियनचं खासियत काय, ओळख काय वेगळ्या प्रकारे?
आपली युनियन कुठल्याही अ, कुठल्याही कंपनीला किंवा कुठल्याही दमदाटीला बळी पडत नाही. आम्ही जोपर्यंत कामगारांचं काम व्यवस्थित होत नाही, कामगार सुखी अ, होत नाही, तोपर्यंत आम्ही मागे हटत नाही.
पाहायला गेलं तर सरकारने एक नवीन कायदा बनवलेला आहे, ज्या ठिकाणी सर- कामगारांना आठ तास अ, नोकरी करायला लागत होती, आता ते बारा तास करायला लागले. आपल्या युनियनच्या माध्यमातून कशा प्रकारचे आंदोलन आहे?
जर त्या पद्धतीचा जी आर जर अ, प- पारित केला गेला तर आम्ही त्या हिशोबाने आम्ही उपोषणाला बसू.
कामगारांचे विविध प्रश्न आहेत, त्या- त्याच्याबद्दल आपली संघटना किंवा आपले अ, संघटना कशा प्रकारे त्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करते?
आज बऱ्याच बऱ्याच गोष्टी आहेत, जसं प्रॉव्हिडंट फंड आहे, ई एस आय सी आहे. ई एस आय सी मध्ये कामगारांना अवेअरनेस नाही की ई एस आय सीचे बेनिफिट काय आहेत, प्रॉव्हिडंट फंडाचे बेनिफिट्स काय आहेत. त्यांचे जर पी एफ कट झाला, प्रॉव्हिडंट फंड कट झाला तर त्यांना दोन पैसे पुढे जाऊन कसे एक्स्ट्रा मिळतील किंवा ई एस आय सी मध्ये त्यांच्या फॅमिलीला त्यांची फॅमिली कशी सिक्युअर होईल हे कामगारांना या माहिती नसते. त्याच गोष्टीचं आम्ही त्यांना प्रबोधन करतो आणि ज्या जी गोष्ट असेल, जी जसं काय ज्या गोष्टीपासून कामगार वंचित आहेत तर ते कामगारांना आम्ही मिळवून देण्याचं काम करतो.
काही कंपन्या असतात ते युनियन बनवू देत नाही आणि काही काम कामगारांना माहित नसतं की युनियनचा काय फायदा होतो. अशा कंपन्यांना, अशा कामगारांना काय आव्हान?
बऱ्याचशा युनियन आहेत, त्यांनी जो बाजार मांडून ठेवलेला आहे समाजामध्ये, कामगारांमध्ये. आज कामगारही घाबरतात कुठल्या युनियन बरोबर जुळण्यासाठी. जर ते कामगार कुठल्या युनियनमध्ये जुळले तर जशा मोठमोठ्या संघटना आहेत, ज्या पक्षाच्या संघटना आहेत, या ऑटोमॅटिकली मॅनेज मॅनेज केल्या जातात कंपन्यांकडनं किंवा त्यांना पॉलिटिकल प्रेशर आणले जातात. पण आजपर्यंत आम्ही तळोजामध्ये काम करत असताना आम्ही कुठेही कुठल्याही धमक्यांना आणि कुठल्याही दादागिरीला आम्ही कधी मागे हटलेलो नाही.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, शहाण्णव एकोणीस अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य पंच्याण्णव आणि शहाण्णव त्रेपन्न अकरा पंच्याण्णव तेवीस.